Hey guys, welcome back to my three S Kitchen channel and this is Aditi. This is my mama's channel. Guys, आज आपण ढाबा style, restaurant style paneer masala with naan घरी बनवणार आहोत. विदाऊट ओव्हन आपण ताव्यावर बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य: एक वाटी मैदा, एक छोटा चमच साखर, चवीनुसार मीठ, एक चमचा बेकिंग पावडर, एक छोटा चमच खाण्याचा सोडा, एक पळी तेल, एक वाटी ताजं फ्रेश दही. सर्व साहित्य पिठात एकजीव करून घ्या, म्हणजेच मिक्स करून घ्या. बघा गाईज, आता आपण यात दही टाकली आहे. तर सर्वात आधी तुम्ही सर्व पीठ दहीमध्ये चांगलं मिक्स करा आणि त्यानंतर लागलं तेव्हाच पाणी ॲड करा. छान प्रकारे मिक्स करून आपण मैद्याचा एक डो रेडी करून घेऊ. गाईज, नान म्हटलं की आपल्या डोक्यात तंदूर नान येतं आणि घरी तंदूर नसल्यामुळे आपण नान बनवायला स्किप करतो. पण आपण आज विदाऊट ओव्हन आपण ताव्यावर नान बनवणार आहोत, अगदी इझिली. गाईज, नानचे खूप प्रकार असतात. त्यात butter naan, garlic naan, cheese chilli garlic naan हे खूप फेमस असतात. हे बघा गाईज, आता आपल्या इथं मैद्याचा डो रेडी करून झाला आहे. अगदी छान असा मऊ तुम्ही डो रेडी करून घ्या. त्यावर आपण एक चमचा ऑइल लावलं आहे. एक ते दोन तासासाठी झाकून ठेवलं आहे. चला तर गाईज, आता आपण पनीर मसाल्यासाठी ग्रेव्ही रेडी करून घेऊ. त्यासाठी आपण एक वाटी फ्रेश दही घेतली आहे, जी जास्त खट्टी पण नाही, ही मीडियम दही आहे. आता आपण याला इथं फेटून घेऊ, म्हणजे सर्व लम्प्स क्लिअर होतील. आता आपली दही फेटून झालेली आहे. आपण इथं गरम मसाला, धने पावडर, तिखट, लाल काश्मीरी मिरची आणि हळद प्रत्येकी एक चमचा घेतला आहे. आता सर्व मसाले दहीमध्ये ॲड करून पुन्हा एकदा फेटून घेऊ. हे गाइस, मैगी के और दो न्यू फ्लेवर आए हैं. वन is spicy चीज़ी और दूसरा spicy barbecue and both are available on Blinkit only for hundred rupees. जल्दी से ट्राई करो और कमेंट में बताओ कैसे है. आता गाईज, आपण एका पॅनमध्ये दोन चमचे तेल टाकून पनीरचे क्यूब्सला तळून घेऊ. एकीकडे आपण अर्धा ग्लास कोमट पाणी करून घेऊ आणि एका बाउलमध्ये काढून घेऊ. तेल गरम झालेलं आहे. आता आपण ह्यात पनीरचे क्यूब्स तळून घेऊ. गाईज, पनीरचे क्यूब मोठेच ठेवा, जेणेकरून ते भाजीत उठून दिसतील. आता आपण ह्यांना बारीक गॅसवर गोल्डन ब्राऊन होतील तोपर्यंत तळून घेऊ. गाईज, पनीरच्या बाबतीत बोलण्याचं म्हटलं तर पनीर हा प्रोटीन्स मिळवायचा चांगला स्रोत आहे. शंभर ग्राम पनीरमधून अठरा ग्राम प्रोटीन्स मिळतात. यामुळे स्नायू बळकट होतात आणि वजन कमी होण्यास सही मदत होते. पनीरमध्ये प्रोटीन्स असल्याने ऊर्जा हळूहळू वापरली जाते. यामुळे रक्तातील शर्करेचाच म्हणजेच साखरचा प्रमाण मेंटेन राहतो. आता गाईज, आपण पनीरची दुसरी बाजू पण तळून घेऊ, गोल्डन ब्राऊन होते तोपर्यंत.
आता इथं आपले पनीर दोघी बाजूने गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. आता आपण जे कोमट पाणी करून ठेवलेलं होतं त्या पाण्यात पनीर टाकू. गाईज, इथं गरम पाण्यात टाकण्याचं कारण एवढंच की पनीर खाताना मऊ लागतात. आता गाईज, आपण त्याच पॅनमध्ये इतर मसाला फ्राय करून घेऊ. त्यासाठी आपण इथं दोन कांदे बारीक चिरून घेतले आहेत. त्यात आपण लसूण, आलं आणि दोन कापलेल्या हिरव्या मिरच्या आता गोल्डन ब्राऊन होतात तोपर्यंत परतून घेऊ. गाईज, तयार ग्रेव्ही राहिली की आपण इन्स्टंटली कोणती पण भाजी कधी पण बनवू शकतो अगदी कमी वेळात. आणि त्यासाठी तयार ग्रेव्हीची रेसिपी ऑलरेडी आपल्या थ्री एस किचन चॅनलवर अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा गाईज, आपण इथं कांदा, मिरची, लसूण आणि आलं यांना चांगलं परतून घेतल्यानंतरच टोमॅटो ॲड केला आहे. तुम्ही पण याच प्रकारे पहिले सर्व काही छानपैकी तळून घेतल्यानंतरनं तुम्ही टोमॅटो ॲड करा. आता टोमॅटो पूर्णपैकी सॉफ्ट होईपर्यंत तळून घ्या. हे बघा, सर्व भाज्या छानपैकी तळून झाल्यानंतर पूर्णपणे गार झाल्यावरच मिक्सरला फाईन पेस्ट करून घ्या. त्यातच आपण बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केलेली आहे. या पद्धतीने फाईन पेस्ट तयार करून घ्या. हे बघा, तुम्ही पाहू शकता छानपैकी अशी सॉफ्ट पेस्ट तयार झाली आहे. आता गॅसवर कढई ठेवून गरम करून घ्या. आता आपण बघणार आहोत पनीर मसाल्यासाठी लागणारे खडे मसाले. जिरं, तेजपान, चक्रीफूल, लवंग, लाल मिरच्या, दालचिनी, वेलदोडे, काळी मिरी. गरम कढईत दोन चमचे तेल आणि यात खडे मसाले फ्राय करून घेऊ. आता गरम तेलात सर्व खडे मसाले चांगल्या प्रकारे तळून घ्या, जेणेकरून त्याचा फ्लेवर आपल्या भाजीला छान येईल. आता आपण यात घालूया आपली तयार केलेली ग्रेव्ही. ग्रेव्हीला पाच ते दहा मिनटं छानपैकी तळून घ्या, जोपर्यंत मसाल्याचा कलर चेंज होतो. तुम्ही दहा मिनटानंतर बघणार आपली ग्रेव्ही अगदी छान दाणेदार होईल. गाईज, तळलेला मसाला हा एक ते दोन आठवडे छानपैकी फ्रीजमध्ये टिकतो. गाईज, जर restaurant style easy gravy masala बघायचा असेल तर तुम्ही हा नक्की व्हिडिओ बघा. इझिली प्रिझर्व होतो म्हणून आमच्या घरात या ग्रेव्हीचा मसाला अनेक भाज्यांमध्ये यूज केला जातो. गार्लिक नान किंवा तंदुरी रोटीसोबत खाण्यासाठी हा मसाला खूप बेस्ट आहे. गाईज, रेस्टॉरंटमध्ये दोन तीन ग्रेव्ही मिक्स करून एक ग्रेव्ही बनवली जाते, म्हणून मी तुमच्यासाठी इझी एकच ग्रेव्हीची रेसिपी आणली आहे, जेणेकरून तुम्हाला दोन तीन ग्रेव्ही मिक्स करून ग्रेव्ही बनवण्याची गरज नाही पडणार. आता आपण इथं आपली मॅरिनेट केलेली दही ॲड केली आहे. आता तीन ते पाच मिनटं बारीक गॅसवर तेल सुटतं तोपर्यंत झाकण लावून ठेवू. हे बघा, छान तेल सुटले, असा गोल्डन कलर होतो मसाल्याचा, तोपर्यंत आपण याला तळून घेतले.
सणावाराला हमखास बनवली जाणारी पनीरची भाजी ही तर सर्वांच्याच घरात फेमस असते. त्यातल्या त्यात ग्रेव्ही पनीरची भाजी बनवण्याची म्हटले की रिच लुकच येतो अगदी. आता ह्यात थोडं पाणी टाकून ग्रेव्ही दोन ते तीन मिनटं पुन्हा उकडून घेऊ. आता ह्यात चवीनुसार मीठ टाकू. तुम्ही बघा, आपण चवीनुसार मीठ टाकल्यावर दोन ते तीन मिनटं पुन्हा उकडू दिली आहे, अजिबात घाई नाही केली आहे. आता ह्यात आपण कसुरी मेथी ॲड केली आहे. आता जोपर्यंत ग्रेव्ही अशी पूर्णपैकी कमी होत नाही तोपर्यंत आपण हिला उकडून घेतली आहे. म्हणजेच आपल्या ग्रेव्हीला छान असं तेल सुटलं आहे, हे तुम्ही पाहू शकतात. आता आपण ह्यात आपले फ्राय केलेले पनीर ॲड करू. आपण इथं पनीरचे पीस मोठेच ठेवले आहेत जेणेकरून ते भाजीत छान दिसतील. गाईज, जर तुम्ही ऑइल यूज करत नसाल तर तुम्ही बटरचे दोन ते तीन क्यूब ॲड करू शकतात, त्याच्याने पण खूप छान असा तेल सुटतं. ॲज अ ऑप्शनल तुम्ही फ्रेश क्रीम पण यूज करू शकतात. हो, आणि बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायला अजिबात विसरू नका. आता आपली इथं पनीर मसाल्याची भाजी रेडी आहे. चला तर आता नान करण्यासाठी घेऊ. हे बघा गाईज, आता एक ते दोन तास झाले आहे आणि त्यानंतरनं आपला डो तुम्ही बघू शकतात खूप असा मऊ झाला आहे. तुम्ही असं दोन तीन वेळेस त्याला टॅप करा आणि तुम्हाला समजेल की हा किती छान असा रबरासारखा मऊ झाला आहे, ज्याचे तुम्ही नान खूपच मऊ बनवू शकतात. आणि गाईज, एक ते दोन तास डो रेस्ट करण्यासाठी ठेवल्यानंतरनं तुम्ही बघू शकतात आपला डो हा पहिल्यापेक्षा थोडासा तुम्हाला फुललेला दिसेल. आता आपण इथं इंडेक्स फिंगर आणि मिडल फिंगरचा यूज करून याचे छोटे छोटे बॉल्स रेडी करून घेऊ. नान स्पेशली हा सर्कल शेपमध्ये असतो किंवा ओव्हल शेपमध्ये असतो. तुम्हाला ज्या शेपचं पाहिजे तुम्ही त्या शेपमध्ये बनवा. मोस्टली आपण नान रेस्टॉरंटमध्ये सर्कल शेपमध्ये बघतो. तुम्ही इथं मैद्याचं पीठ पण घेऊ शकतात किंवा गव्हाचं पीठ पण घेऊ शकता. गाईज, आपण एवढ्या डोचे आठ ते दहा बॉल्स रेडी करू शकतो. आता गाईज, पोळीच्या शेपमध्ये हलक्या हाताने आपण याला लाटून घेऊ. फक्त आपण याला जास्त बारीक नाही करणार, याला थोडं थिकच ठेवायचं. या पद्धतीने आपली मैद्याची पोळी रेडी झाली आहे. आता यावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर स्प्रेड करून घेऊ. आता पुन्हा एकदा आपण हलक्या हाताने लाटून घेऊ. गाईज, तुम्ही इथं कलोंजी म्हणजेच काळं तीळ हे पण यूज करू शकतात, पण आमच्याकडे अवेलेबल नव्हतं म्हणून आम्ही स्किप केलं आहे. आता असं एका ब्रशच्या साहाय्याने आपण ह्यावर तेल लावून घेऊ. आता गाईज, आपण एका डिशवर ज्या साईडला कोथिंबीर स्प्रेड केली आहे ती साईड त्या डिशवर पालथी करू. आता दुसऱ्या साईडला चांगल्या प्रकारे पाणी लावून घेऊ. पाणी लावण्याचा उद्देश एवढाच की नान ताव्याला चांगल्या प्रकारे चिपकून राहील, जेणेकरून ती निघणार नाही. हे बघा, या पद्धतीने तुम्ही तुमच्या दोघा हाताच्या मदतीने नान ताव्यावर टाकून घ्या. आता पाच दहा सेकंद झाल्यानंतर आपण एका पकडच्या साहाय्याने नानला या प्रकारे उलटं करून त्याला भाजून घेऊ. हे बघा गाईज, आपण चांगलं पाणी लावल्यामुळे आपली नान इथं उलटं केल्यावर सुद्धा ती निघत नाही आहे, चांगल्या प्रकारे चिपकून राहिली आहे. त्यामुळे आपली नान छान प्रकारे शेकली पण जाते. असं दोन तीन वेळेस मागं पुढं करून खालीवर करून तुम्ही नान चांगल्या प्रकारे शेकून घ्या. जळायला नको याची पण काळजी घ्या. हे बघा गाईज, आता तुम्ही पाहू शकता हा आपला नान थोडासा फुललेला आहे, म्हणजेच हा छान प्रकारे भाजला जातो आहे किंवा शेकला जातो आहे. आता इथं आपण एक चमचा बटर ॲड केलं आहे. तुम्ही कोणतं पण बटर, तुमच्याकडं जर बटर नसेल तर तुम्ही ऑइल पण ह्यावर लावू शकतात. अशा प्रकारे छानपैकी तेल लावून घ्या किंवा बटर लावून घ्या. नानमध्ये सर्वात जास्त आपण बघतो ते म्हणजे ऑइल. गाईज, जर तुम्ही नान जास्त बारीक करून घेतला तर तो कडक लागेल, पण जर तुम्ही त्याची लेअर थिक ठेवली तर तो थोडासा नरम होईल. अशाच प्रकारे आपण दुसरा नान पण रेडी करून घेऊ. Guys, kids special recipe paneer masala, त्यातल्या त्यात Paneer Masala विथ नान माझी सर्वात जास्त फेवरेट आहे. त्याहून मला गरमागरम नानसोबत खाण्यासाठी खूप आवडतं. आमच्या घरात नान सर्वांचीच फेवरेट आहे. फक्त पनीरच्या भाजीसोबत नाही तर काजूची भाजी, दाल तडका ह्यावरसुद्धा आम्ही नान खूप आवडीने खातो. गाईज, आपली पनीर मसाल्याची भाजी रेडी आहे. तुम्ही पाहू शकतात, मी बोलली होती ना, पीस तुम्ही पनीरचे मोठेच ठेवा जेणेकरून ते भाजीत दिसतील. हो, आणि कोथिंबीर ॲड करायला तर अजिबातच विसरू नका. त्यावर दोन तीन फोडी कांद्याचे विथ गरमागरम नानसोबत सर्व करा. आता गाईज, तुम्ही या पद्धतीने घरच्या घरी विदाऊट ओव्हन किंवा तंदूर या पद्धतीने नान इझिली बनवू शकता. त्याचबरोबर गाजर आणि मिरचीचं लोणचं विथ नागलीचा पापड तुम्ही यासोबत ट्राय करू शकतात. हो, आणि गाजर आणि मिरचीच्या लोणच्याची रेसिपी ऑलरेडी माझ्या मम्मीने चॅनलवर अपलोड केलेली आहे, ती पण तुम्ही पाहू शकतात. आपला गरमागरम तंदुरी नान विथ पनीर मसाल्याची भाजी रेडी आहे. एन्जॉय करा गाईज. कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली रेसिपी आणि नक्की कळवा तुम्हाला नेक्स्ट रेसिपी कोणती पाहिजे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी वाजवा. हो, आणि don't forget to subscribe three S kitchen channel. असेच नवीन नवीन रेसिपी या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळतील. झणझणीत ही आपली पनीर मसाल्याची भाजी रेडी आहे. नक्की ट्राय करा गाईज. अगदी बघून तोंडाला पाणीच सुटते. बाय.